निवडणूक चालू आहे. सिल्लोडला आलोय म्हणजे काय चहापाणी करायला आलो नाही सत्तराच्या घरी. सत्तराला या मतदारसंघातल्या जनतेनं अनेक वेळा सत्तारांनी त्याचा प्रत्येक जाती धर्माच्या लोकांचा वापर करून घेतला आणि आमदारकी मिळवली, पण या सत्तारांना गोरगरीब जनतेचा विसर पडला आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचं, सिल्लोड मतदारसंघात जवळपास साठ ते पासष्ट हजार कोळी समाज बांधव आहे. त्यांच्या अनेक मागण्या आहेत, त्याचा त्याला विसर पडलेला आहे. फक्त आश्वासन देऊन गाजर दाखवण्याचं त्यांनी काम केलं. म्हणून ह्या अब्दुल सत्ताराला यावेळेस या सिल्लोडच्या मातीत गाडण्यासाठी आज मी इथं आलो.
दादा, आपल्या अब्दुल सत्तारचा संपर्क आल्यावरती संपर्क आल्यावरती आदिवासी कोळी समाजाने आत्महत्या प्रयत्न केला होता. त्यावेळेस सगळ्यांनी कुठल्याही प्रकार प्रतिक्रिया दिली नाही.
म्हणून आता सगळ्या कोळी समाज बांधवांनी ठरवलं पाहिजे की असा जातीय भेद करणारा बिनकामाचा आमदार, या अब्दुल सत्तार सारख्या माणसाला आमदारकीवर बसण्याचा अधिकार नाही. खरं तर आमदार म्हणून त्याला शोभत नाही, कारण त्याची लायकी नाही, कारण त्याला जनतेचं काही घेणं देणं नाही, समाजाचं घेणं देणं नाही. त्याच्यामुळं सगळ्या कोळी समाज बांधवांनी यावेळेस निश्चय केला पाहिजे की अब्दुल सत्ताराला एक मत टाकता कामा नये. यावेळेचं मतदान मशालीला करून आपले बनकर साहेबाला निवडून दिलं पाहिजे आणि अब्दुलाची माती केली पाहिजे.